हिमायतनगर शहरातील रस्त्यावरील अतिक्रमण व अरुंद रस्त्यांमुळे दिवाळीच्या पर्वात ट्रॅफिक जाम, नागरिक आणि व्यापारी अडचणीत. दिवाळीच्या सणात हिमायतनगर शहरातील अरुंद रस्ते व अतिक्रमणामुळे वाहतुकीचा मोठा प्रश्न उभा राहिला आहे. शहरातील मुख्य प्रवेश मार्ग म्हणजे परमेश्वर मंदिर कमान ते पळसपूर रस्ता, तसेच इतर महत्त्वाचे रस्ते दररोज शाळा, कॉलेज सुट्ट्याच्या वेळेस आणि इतर वेळेस वारंवार ट्रॅफिक जाम होत आहेत, ज्यामुळे नागरिक, वाहनधारक आणि व्यापारी मोठ्या अडचणीत आहेत. ट्रॅफिक जाममुळे निर्माण होणाऱ्या अडचणी, वाहतुकीत तासनतास अडकलेले वाहनधारक, अत्यावश्यक सेवेतील रुग्णांना उशीर होणे, वाहतुकीतील तणावामुळे अपघाताची शक्यता वाढणे आणि अतिगंभीर रुग्णास रुग्णालयात नेण्यासाठी उशीर होऊन जीव गमावण्याची वेळ येण्याची शक्यता बळावली आहे. एकूणच वारंवारच्या होणाऱ्या वाहतुकीच्या कोंडीमुळे नागरिक आणि व्यापारी मागणी करत आहेत की नगरपंचायत प्रशासनाने रस्त्यावरील अतिक्रमण हटवावे, रस्त्याचे रुंदीकरण करून वाहतूक सुलभ करावी, मुख्य मार्गावर ट्रॅफिक हवालदार नियुक्त करणे, ट्रॅफिक सिग्नल लावणे महत्त्वाचे आहे.